नमस्कार. शालेय पाठ्यपुस्तकांमधल्या कविता ही आपल्या मर्मबंधांमधली ठेव. कितीतरी कविता धडे आपल्याला आजही अगदी एखाद्या मित्रासारखे जवळचे वाटतात, त्यांची भेट हवी हवीशी वाटते, पुन्हा पुन्हा ते धडे वाचावे वाटतात, अगदी नाहीतर नाही निदान त्यांच्यावर नजर तरी टाकावी वाटते. त्या धड्यांना असणारी चित्र किंवा त्या कवितांना असणारी चित्र पुन्हा पुन्हा बघावी वाटतात. गढी ही गल ठोकळ यांची कविता अशीच मनामध्ये घट्ट बसलेली. कुठल्या तरी ग्रामीण अशा गढीबद्दल, कदाचित गल ठोकळ हे ग्रामीण भागात राहत होते, त्यामुळं तिथली एखादी गढी त्यांच्या मनामध्ये असेल आणि त्यांनी त्यावरती काव्यात्मक असं हे भाष्य केलं. आणि जे आपल्याला पाठ्यपुस्तकामध्ये, मला आता वर्ष निश्चित आठवत नाही, पण पाचवी ते दहावीच्या दरम्यान बालभारतीच्या पुस्तकामध्ये ही कविता आम्हाला होती. म्हणजे माझ्या वयाचे जे कोणी आहेत त्यांना ही अर्थातच असणार आणि त्यांना ती आठवणार. या कवितेचे लेखक गल ठोकळ यांचा आज स्मृतिदिन आणि त्यानिमित्त या कवितेवर आपण एक नजर टाकूयात. गावाची शिव लागताच दिसते उंचावरी ती गढी, भिंती ढासळल्या बुरुज खचले ये खालती देवडी, कुत्रे हे पेंगतसे करीतसे दिंडी पुढे राखण, जाऊ डावलुनी त्यास पुढती पाहू गढी आपण. होते राहत या गढीत इथले पाटील मातब्बर, पाठी वाकवनी त्यास मुजरे देती किती येसकर. होते वाजत धडांग धिडिंगा दिंडी पुढे चौघडे, घोडे भीमथडी सुरेख तगडे पागेत होते खडे. वैऱ्याला शह देत येथे भगवा झेंडा डुलावा, पण ती काठी दिसते तिलाच मुजरा आता करू आपण. सर आम्हाला ही कविता खूपच अतिशय तन्मयतेनं शिकवायची. अर्थात कुठलीही कविता आमची सर मंडळी छान असे मराठीचे सर वगैरे आम्हाला लाभले होते आणि तन्मयतेनं ते या कविता कथा अगदी त्या वातावरणामध्ये शिरून शिकवायचे. सरांची नावं आज जरी त्या त्या आठवत नसली तरी त्यांचं ते सादरीकरण मात्र कुठंतरी मनामध्ये तसंच बसलेलं आहे. कवितेची चाल मात्र सरांनी वेगळीच लावलेली होती. ती चालसुद्धा आपल्याला इथं सांगता येईल. गावाची शिव लागताच दिसते उंचावरी ती गढी, भिंती ढासळल्या बुरुज खचले ये खालती देवडी, कुत्रे हे पेंग तसे करीतसे, दिंडी पुढे राखण, जाऊ डावलुनी त्यास पुढती, पाहू गढी आपण. तर ही अशा पद्धतीची चाल या कवितेला आमचे सर लावायचे. अर्थात बऱ्याचशा कविता याच पद्धतीच्या चालीवरती आम्ही शिकलो. चाल महत्त्वाची नव्हती तर आम्हाला त्यामुळे जे वातावरण निर्माण व्हायचं ते खूप महत्त्वाचं वाटायचं. घडीसारखी कविता ऐकत असताना, सर शिकवत असताना आमच्या डोळ्यासमोर ग्रामीण भागात बघितलेली एखादी गढी किंवा एखादा पाटलाचा मोठा दगडी बांधकाम असलेला वाडा यायचा. अर्थात त्यावेळी गढी म्हणजे काय हे थोडंफार समजलेलं होतं. जुन्या दगडी बांधकाम असलेल्या किल्लावजा एखाद्या इमारतीला गढी म्हणतात हे आम्ही ऐकलेलं होतं. आणि मग अशा आम्ही बघितलेल्या गड्या, खास करून गुरसाळ्याची गढी इयत्ता दहावीमध्ये मी बघितली तेव्हा ही कविता मला लगेच आठवून गेली. अशा काही घड्या किंवा असे वाडे या कवितेच्या आजच्या वाचनातही आठवून जातात. आणि तो रम्य गावरान काळ, तो ग्रामीण भाग, तिथले ते पाटील, त्यांचं ते मातब्बरपण, त्यांचं मोठेपण आणि गावासमोरचा त्यांचा डौल, आणि हे सगळं काळाच्या ओघामध्ये कसं नष्ट झालं, मागं पडलं हे जाणवतं आणि मन विषण्ण होतं. अर्थात कालाय तस्मै नमा. तर आज आपण गढी या ग ल ठोकळ यांच्या कवितेबद्दल थोडंसं जाणून घेतलं. माझ्या पद्धतीने मी या कवितेचं सादरीकरण आपल्यासमोर केलं आणि त्या आठवणी काही प्रमाणात जाग्या करण्याचा प्रयत्न केला. ग ल ठोकळ यांना त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन.